नमस्कार मित्रांनो, प्रवास म्हटलं की निसर्ग, मजा, धमाल, आपल्या गंतव्यस्थानाला पोचण्याची ओढ हे सगळं आलं. त्यात जर प्रवास आपल्या प्रिय मित्रमैत्रिणींबरोबर असेल तर अजूनच मजा येते. पहाटेचा किंवा सकाळचा प्रवास हा नॉर्मली उत्साहवर्धक असतो, कारण सकाळचं रम्य आणि आल्हाददायक वातावरण, हवेतील गारवा एक वेगळीच ऊर्जा देऊन जातं. कधी कधी तर असा प्रवास इतका सुंदर वाटतो की असं वाटतं की हा प्रवास कधीच संपू नये. आणि ह्या उलट असतो रात्रीचा प्रवास. हा प्रवास संपून कधी एकदा आपण आपल्या गंतव्यस्थानाला पोचतोय असं वाटतं. पण काही लोक अशी सुद्धा असतात जे रात्रीच्या प्रवासाला प्राधान्य देतात, कारण त्यात त्यांना एक वेगळं साहस वाटतं. हा वेगळा विषय. पण कधी कधी असं सुद्धा होतं की आपल्याला रात्रीच प्रवास करणं भाग असतं आणि अशाच रात्रीच्या प्रवासात माणसाला कधीकधी खूप भयंकर अनुभव सुद्धा येतात. असाच एक अनुभव आपल्या AT Storyteller परिवारातल्या समर्थ नायकवडे ह्यांनी पाठवला आहे. समर्थ नायकवडे ह्यांच्या म्हणण्यानुसार हा एक सत्य अनुभव आहे, एक सत्य घटना आहे जी त्यांच्या सख्ख्या भावासोबत घडली आहे. घटनेची तारीख आहे दहा ऑगस्ट दोन हजार बावीस. अनुभवाचं शीर्षक आहे अहिल्यानगर बीड महामार्गावरील एक अतृप्त जोडपं. पुढील अनुभव आपण त्यांच्याच शब्दात ऐकू. नमस्कार मित्रांनो, मी समर्थ नायकवडे. अहिल्यानगर ते बीड हा रस्ता म्हणजे साधा, सरळ आणि सोपा प्रवास. पण त्या एका रात्रीने ह्या रस्त्यावरील साध्या, सोप्या आणि सरळ प्रवासाचं रूपांतर एका भयंकर अनुभवामध्ये बदललं. माझा मोठा भाऊ राहुल आणि त्याचा मित्र यश हे दोघे एका लग्नासाठी स्विफ्ट डिझायर गाडीतून अहिल्यानगरहून बीडकडे निघाले होते. रात्रीचे नऊ वाजले होते आणि बाहेर जोरदार पाऊस पडत होता. वाटेत पुढे करंजी घाट लागणार हे त्यांना माहीत होतं, पण त्या रात्री घाटात आपल्यासोबत जे काही होणार होतं ते त्यांच्या कल्पनेपलीकडचं होतं. त्या दिवशी अमावस्या होती. खरं तर अमावस्येबद्दल त्यांना काहीच कल्पना नव्हती. काहीच वेळात ते करंजी घाटात पोचले. घाटात वाहनांची वर्दळ सहसा जास्त असते, पण त्या रात्री संपूर्ण घाट निर्मनुष्यच वाटत होता.
त्यांचा प्रवास सुरूच होता, पण कसे कोण जाणे, गाडी चालवत असताना अचानक एसी बंद झाला आणि गाडीतला रेडिओ चालू झाला आणि गाडीत कुठून तरी कुजलेल्या मांसाचा वास येऊ लागला. तसे राहुलने गाडी एका बाजूला थांबवली. गाडी थांबवताच राहुलचं लक्ष गाडीत असलेल्या फ्रंट मिररमध्ये गेलं. तेव्हा त्याला एक वृद्ध माणूस आणि एक स्त्री त्यांच्या गाडीच्या मागून चालत जात असल्याचं नजरेस पडलं. त्या वृद्धाच्या अंगावर फाटके पांढरे कपडे होते. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं आणि डोळ्यात एक थंडपणा जाणवत होता. त्याच्याबरोबर जी स्त्री होती ती काळ्या साडीत होती. तिचं डोकं फुटलेलं होतं. डोळे तर नसल्यातच जमा होते. तिला एक पाय आणि एक हात नव्हता. त्या वृद्ध माणसाचा आधार घेत ती चालली होती. राहुलने घाबरून यशला ह्याबद्दल सांगितलं. तसे त्याने सुद्धा मागे वळून पाहिलं. त्या भयंकर दिसणाऱ्या वृद्ध जोडप्याला बघून राहुल आणि यश दोघेही घाबरले. त्यांनी गाडी पुन्हा सुरू केली आणि ते तिथून निघाले. काही वेळ गेला, पण त्यांना असं जाणवत होतं की तो घाट संपतच नाहीये. ते फिरून फिरून एकाच जागी येत आहेत असं त्यांना भासत होतं. तीन किलोमीटरचा तो घाट पंचवीस मिनिटं झाली तरी संपत नव्हता. एका विचित्र चक्रात ते दोघे अडकले होते. त्यांनी घरी फोन करण्याचा प्रयत्न केला, पण राहुलच्या फोनमध्ये बॅलन्सच नव्हता. तसा संदेश फोन लावल्यावर ऐकू येत होता आणि यशचा मोबाईल गेम खेळून बॅटरी उतरून बंद झाला होता. घाबरलेल्या परिस्थितीत त्यांनी त्यांचा प्रवास सुरूच ठेवला होता. पण तेव्हा अचानक गाडीचे हेडलाइट्स बंद झाले. त्यामुळे समोर एकदम काळवंडलं. तसे त्यांनी गाडी पुन्हा थांबवली. यशने गाडीची खिडकी उघडली आणि अचानक त्याला काहीतरी ऐकू आलं. गेलात तुम्ही, आता नाही सोडणार राव मी. तो आवाज त्यांच्या गाडीच्या मागून येत असल्याचं त्यांना जाणवलं. त्यांनी मागे वळून पाहिलं असता त्यांना दिसलं की तो वृद्ध जोर जोरात ओरडत होता आणि त्याचा आवाज थेट कानात घुसत होता. यशने घाबरून खिडकी बंद केली. तो पूर्ण घामाघूम झाला होता. तेवढ्यात राहुलला आठवलं की त्याच्या आजीने दिलेली स्वामी समर्थांची माळ गाडीच्या मागच्या सीटवर ठेवली आहे. राहुलनं मागे वळून पाहिलं, पण ती माळ मागच्या सीटवर कुठेच नव्हती. अचानक राहुलचं लक्ष यशकडे गेलं. तेव्हा त्याला दिसलं की ती माळ यशच्या हातात होती.
त्याने ती माळ पटकन गळ्यात घातली आणि जणू काही जादूसारखं सगळं शांत झालं. ते वृद्ध जोडपं अचानक दिसेनासं झालं. गाडीचे हेडलाईट सुरू झाले तसे देवाचे नाव घेऊन ते तिथून त्वरित निघाले. काहीच वेळात घाट संपला. घाट संपल्यावर त्यांनी आठ किलोमीटर पुढे असलेल्या पतोडा गावाजवळच्या महादेव मंदिरात थांबण्याचा निर्णय घेतला. काहीच वेळात ते मंदिरापाशी आले. तिथे कोणताही पुजारी नव्हता, पण दोघेही मंदिराच्या आत काही वेळ थांबले. थोड्या वेळानं ते तिथून सुद्धा निघाले आणि घरी आले. घरी आल्यावर मात्र राहुलला जबरदस्त ताप आला. त्याचं ब्लड प्रेशर खालावलं. पण आमची आजी अनुभवी होती. तिने लगेच त्याची लिंबू मिरचीने नजर उतरवली आणि काही पवित्र मंत्र म्हटले. जेव्हा घरातल्या लोकांना त्यांनी ही घटना सांगितली तेव्हा आजूबाजूचे शेजारी हादरले आणि त्यांच्याकडून एक माहिती समोर आली. त्यांनी सांगितलं की दोन हजार एकवीस मध्ये याच करंजी घाटात एक विवाहित जोडपं बीडहून नगरला जात असताना काही गुंडांनी त्यांना अडवलं होतं. त्यांच्यावर हल्ला करून नवऱ्याचा खून केला आणि पत्नीवर अत्याचार केला. नंतर त्या दोघांना घाटातून खाली फेकून दिलं. ते दोघे अनाथ होते, त्यामुळे त्यांचे अंतिम संस्कारही झाले नव्हते आणि आजही त्यांचे अतृप्त आत्मे तिथेच भटकतात. राहुल आणि यश त्या रात्री वाचले होते. त्यांना हे कळून चुकलं की स्वामी समर्थांची कृपा असल्याशिवाय त्या रात्री सुटणं अशक्य होतं. आजही अहिल्यानगरहून बीडकडे रात्रीच्या वेळेस जाणारे अनेक जण करंजी घाटात विचित्र गोष्टी अनुभवतात. पण ही गोष्ट खरी आहे आणि ती घडली आहे माझ्या स्वतःच्या भावासोबत. कधी कधी काही रस्ते फक्त प्रवासासाठी नसतात, ते तुमचं सर्वस्व घेऊन जातात. जय स्वामी समर्थ. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.